Rahaupdatenews.
Shivjayanti निमित्त आनंदबाई बंकट मुलांच्या हायस्कूलमध्ये अतिशय देखणा व भव्य स्वरूपातील कार्यक्रम संपन्न झाला. शाळेपासून शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाचा जयघोष करत रॅली काढण्यात आली. शहरातील मुख्य व जुना पुतळा असलेल्या शिवाजी चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. काही विद्यार्थ्यांनी शिवकालीन खेळाचे प्रदर्शन करून उपस्थितांना खिळवून ठेवले. विद्यालयाचे चेअरमॅन योगेश भाऊ अग्रवाल यांचे नवनवीन कल्पना संकल्पना यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये नवनवीन प्रयोग बदल होत आहे. यासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री के. एन. तडवी, उपमुख्याध्यापक बाबा सोनवणे, पर्यवेक्षक मिलिंद कुलकर्णी, पर्यवेक्षिका सौ एस. पी. पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे संयोजन शाळेचे विज्ञान शिक्षक दिलीप जैन यांनी केले होते. तसेच विद्यार्थ्यांना शिवकालीन खेळासाठी विज्ञान शिक्षक जयदीप गांगुर्डे यांनी परिश्रम घेतले. विद्यार्थ्यांच्या बँड पथकाच्या तयारी कामी सौ सोमानी मॅडम, सौ मोराणकर मॅडम यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी आनंदी बंकट शाळेच्या परिवारातील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी वर्ग यांचे सहकार्य लाभले. Rahaupdatenews, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.